आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
लग्न लावून देतो असं सांगून राहुरी शहरातील कणगर परिसरात रहिवाशी असलेल्या एका शेतकरी कुटुंबातील तरुणाची 2.5 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना घडल्याचा प्रकार समोर आलाय. 2 दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्यामुळे नवरदेवासह त्याचे नातेवाईक भयभीत झाले. राहुरी शहरातील कणगर रोड परिसरात एका 30 वर्षीय शेतकरी तरुण बऱ्याच दिवसांपासून लग्नासाठी मुलगी शोधत होता. याचा गैरफायदा घेऊन राहता येथील एका दलालाने त्याला मुलगी दाखवली. सदर मुलगी नेवासा येथील असल्याचं सांगितलं. मुलाची पसंती झाल्यानंतर एजंटने नवरदेवाकडून 2.5 लाख रुपये घेऊन राहता येथे 200 ते 300 नातेवाईक आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये लग्न लावून दिलं. या घटनेतील नवरी मुलगी ही मूळची जळगाव येथील असून तिच्या आई आणि मामानं जळगाव पोलीस ठाण्यामध्ये 8 ते 10 दिवसांपूर्वी मुलीचं अपहरण केल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार जळगाव येथील पोलीस पथक सदर तरुणीचा शोध घेत राहुरी येथे आले आणि नवरदेव मुलाच्या घरातून सदर नवरीला ताब्यात घेतलं. 2 दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्यामुळे नवरदेवासह त्याचे नातेवाईक भयभीत झाले. पोलीस पथकाला नवरी आणि नवरदेवाला ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. त्यानंतर राहुरी पोलीस पथकाकडून सदर तरुणीला जळगाव पोलीस येथील पथकाच्या ताब्यात देण्यात आले. नंतर जळगाव येथील पोलीस पथक तरुणीला घेऊन रवाना झाले. या दरम्यान आपली 2.5 लाखांची फसवणूक झाल्याचं नवरदेव आणि त्याच्या नातेवाईकांच्या लक्षात आलं. DSNews24साठी अश्विनी पुरी, राहुरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.